आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते खांडेगाव शाळेतील एकशे चाळीस दिव्यांगांना साहित्याचे वाटप. सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांग जनसशक्तीकरण विभाग, ए डी I P योजनेअंतर्गत वसमत येथील खांडेगाव पाटी निवासी शाळेत दिव्यांगांना कृत्रिम अवयव, सायकल व साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. भारत सरकारच्या सामाजिक न्याय ए डी I P या योजनेअंतर्गत वसमत तालुक्यातील सुमारे एकशे चाळीस दिव्यांगांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजूभैया नवघरे हे तर मुख्य अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी विकास माने साहेब, तहसीलदार शारदाताई दळवी या होत्या. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, गटशिक्षणाधिकारी कास्टे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू एडके, अपंग विभाग प्रमुख मधुकर राऊत, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजीराव बेंडे, राष्ट्रवादीचे नेते जिजाराव हरणे, उपसभापती सचिन भोसले, श्री चंद्रकांत देवणे, श्री कल्याण नादरे पाटील, सौरभ जाधव, कपिल सोनटक्के चव्हाण, गौरव साळुंके, डॉक्टर प्रियंका चंद्रा, डॉक्टर सुशील हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू एडके यांनी केले. मान्यवरांचे स्वागत सचिव अभय आरळकर, अविनाश आरडकर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठलराव जाधव सर यांनी तर आभार प्रदर्शन कच्छवे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निवासी मतिमंद विद्यालयाचे कदम सर, खोटारे सर, जाधव सर व समस्त कर्मचारी वृंद, निवासी दिव्यांग शाळा खांडेगाव पाटी यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वी केला. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.